जे सहकारी आहेत, जे आपले उपासक उपासिकांनी आले, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं आम्ही हे काम हाती घेतलेलं आहे. M B C P R ही स- आपली जी टीम आहे, धम्मलिपी शिकणं हे गरजेचं आहे. धम्मलिपी काय असते, धम्मलिपी शिकणं का गरजेचं आहे? धम्मलिपी शिकवण्यासोबत सर आपल्याला शिलालेखाबद्दलही माहिती देतात आणि ज्या ज्या लेणीवरती आज आज तुम्ही पाहत असाल, ज्या ज्या लेणी तुम्ही जाता त्या ठिकाणी शिलालेख लिहिलेले असतात. ते शिलालेख जे आहे ते धम्मलिपीमध्ये असतात. बऱ्याच लोकांना धम्मलिपी अवगत नसल्यामुळे त्याचा त्याचा अर्थ कळत नाही. आज तुम्ही मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी भाषा सहज बोलू शकता, सहज वाचू शकता, पण धम्मलिपी लवकर ही समजून घेता येत नाही, कारण त्याचा अभ्यासच त्यांचा झालेला नसतो. तेच धम्मलिपी सांगण्याचं काम हे आपले स शिक्षक वर्ग करत असतात.
आ असा लिहितो आ. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा प्रकार येतो, असा पण येतो आ. त्यानंतर ई, ईला तीन डॉट, त्यानंतर हा दुसरा ई, त्यानंतर हा उ, त्यानंतर हा दुसरा उ साधा, त्यानंतर ए, त्यानंतर हा ए. या औ मध्ये पण दोन प्रकार येतो. दुसरा प्रकार असा अम आहा हा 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 हो, त्याला आम्ही. तर हे झाले स्वर. त्याच्यानंतर आपण व्यंजन घेऊ. हा झाला क, त्यानंतर ख, त्यानंतर ग, त्रिकोण काढायचा आहे, त्यानंतर घ, त्यानंतर हा ड, त्यानंतर झ, हम्म, नंतर हा ट, इंग्रजी सी सारखा, नंतर हा ठ, नंतर हा हा झाला ड, नंतर ढ. ढ लक्षात ठेवायला एकदम सोपा, ढ सारखाच ढ.
ढ ढ सारखाच ढ आहे, म्हणजे मराठी जसं तसं धम्मलिपी.
त्यानंतर न, हो, न नंतर हा न बाणाचा न बघा आय, नंतर हा उलटा वाय काढला आपण त, नंतर हा थ, आता हा द उलटा काढायचा आपला, द दिसतो हा, नंतर हा ध, हो, नंतर आता न,
न न बघा.
हा न.
दिसतं सगळ्यांना न? त्यांना दिसतं?
त्यानंतर दोघांमध्ये सेम आहे बघा.
दोन्ही सेम आहे.
हो. नंतर ब, ब चौकोनी काढायचे आपल्याला.
बघा, चौकोनी सारखं आहे.
नंतर भ, हा झाला भ. नंतर म, नंतर य, हा झाला य. नंतर र, फक्त लाईन आहे.
र सोपा आहे ना?
<laughs> सोपा. नंतर हा ल, प चा उलटा आणि त्याला इथं लाईन. आणि नंतर व.
हे हे मूळ अक्षर सोपे वाटतात.
हम्म.
काना मात्रा मग अवघड होतात ते.
व व र ल व. हा, आता श.
हो, खूप अवघड होतं ते. तुम्ही केलंय ना मॅडम?
श.
उलटा. हा, नंतर हा झाला ळ. हम्म.
र कसं टी सारखं आहे, छोटा टी.
हा, नंतर हा क्ष. हम्म. आता दोघांमधला फरक. हम्म. हा ज्ञ त्र.
विद्या. अविद्या म्हणजे काय? ज्ञान नसणे. जिथे प्रज्ञेला कुठेही थारा नाही त्याला काय म्हटलं जातं? अविद्या. ज्यांचे ज्ञान, ज्या, ज्या ठिकाणी ज्ञान नाही, जिकडे संबोधीच नाहीये त्याला काय म्हटलं जातं? अविद्या म्हटलं जातं. मग तुमच्या समोरचे चित्र दिसतंय इथे, हे चित्र गणपतीच्या चित्राच्या जवळ जाणार आहे आणि हा गणपती बौद्ध धर्मात जे तत्वज्ञान पाहिजे त्याच्यावर आधारलेला हा गणपती आहे. इसवी सनाच्या सहाव्या ते सातव्या शतकात त्याचं इथे चित्रण किंवा त्याला इथे त्याचं अंकन केलं गेलेलं आहे. मानवी मनातल्या मनातल्या जेवढ्या भावना आहेत, काम आहे, क्रोध आहे, मत्सर आहे, लोभ आहे, अहंकार आहे, या इतक्या लोकांचा समूह म्हणजे गण आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवलेलं म्हणजे तो अधिपती. बौद्ध धर्मात गणपतीला अराजक माजलेल्या गोष्टींवर अधिपती मिळवलेलं गण असं त्याला घेतलं जातं. मानवी मनात जेवढे गोंधळ आहेत, अविद्या आहे, बरोबर आहे. त्याच्या मागे अजून एक वेगळा अर्थ आहे की इथे सगळ्या गोष्टी आहेत. आता हे चित्र व्हॅनिश झालेलं आहे, बरोबर आहे, पण इथे सगळ्या गोष्टी आहेत. शक्ती, एक्झॅक्टली, बलाढ्य, शक्तिशाली किंवा ते अतिशय स्थितप्रज्ञ असतात. ते शक्तीचंही प्रतीक आहे. स्त्री आहे त्या म्हणजे स्त्री कशी असायला पाहिजे, स्त्री कशी असायला पाहिजे, किती आखीव किती रेखीव असायला पाहिजे, त्यांचं हुबेहूब चित्रण, पुरुषांची शरीर रचना रचना आणि स्त्रियांची शरीर रचना ह्याच्यात जो काही फरक असतो, हे सौंदर्यशास्त्रातले मोठे मोठे निकष आहेत. ते सगळे निकष तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बघायला मिळतील. पुरुष बलदंड असतो म्हणून हा पुरुष असा दीपाडाने बलदंड दाखवला गेलाय. ते सगळे उठावदार गोष्टी तुम्हाला ह्या शिल्पामध्ये बघायला मिळतील. म्हणजे विचार करा की त्या काळातली माणसं जवळपास अठराशे वर्ष हे हा लेप आहे, ह्याच्यावर रंग, रंगकाम केलं जातं योगेश. ह्याच्यावर हे हे सगळं वर दिसतंय ना, हे रंग अजिंठामध्ये तू गेला असशील तर तुला हे सगळं बघायला मिळेल.
हा तो लेप बघा किती जाडसर आहे. मध्ये गुळ चुना मिक्स करून त्याचं मिश्रण केलं जायचं आणि त्याच्यानंतर त्यावर चित्रकाम केलं जायचं. आज आपण
आहेत तसे स्त्रियाही बोधिसत्व आहेत. आपल्याकडे मंजुश्री आहे, भृकुटी आहे, तारा आहे. त्यातली ही बोधिसत्व तारा तारा आहे. ही हिला पश्चिम वासिनी असं म्हटलं जातं. ताराची चित्र फार कमी आहेत. I think मला वाटतं तीन ठिकाणीच आहेत माझ्या माहितीप्रमाणे. मे बी असतील, ती गोष्ट माझ्या वाचनात आली नसेल कदाचित, पण मी तीन ठिकाणी सांगू शकतो. एक नाशिकला त्रिरश्मी लेणीमध्ये आहे, एक औरंगाबाद लेणीमध्ये आहे, आणि सगळ्यात उठावदार तारा जर कुठे असेल तर ती बोरिवलीच्या कान्हेरी लेणीमध्ये आहे. ती अतिशय उठावदार आहे आणि तिचा रेफरन्स सांगताना प्रत्येक गोष्ट अगदी इत्यंभूत सगळ्या गोष्टींशी मिळून जाते. तर ही तारा आहे पश्चिम वासिनी. जर तुम्ही बघितलं तर हे सेम स्ट्रक्चर कान्हेरीमध्ये आहे. बौद्ध परंपरेत काही देवांची महती होती. हा, आता देव ही संकल्पना फार गोंधळात टाकणार आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला मागाशी पुन्हा सांगितलं की देव मानवी मनात जेवढे विकार आहेत ते तेवढे सगळे दानव, ज्यांच्या मनात विकार नाही ते सगळे देव. सिंपल आहे, फार फार सोपं आहे. संततीची देवता. तिकडे पण दोन माणसं आहेत, पण त्या ती त्यांची मुलं नाहीत. हरितीचं अंकन नेहमीच एखाद्या बाळासोबत असतं. चला पुढे. हो? पद्म म्हणजे कमळ आणि पाणी म्हणजे हात. हात इथे हात दिसतोय, ज्याच्या हातामध्ये कमळ आहे त्याला बोधिसत्व पद्मपाणी असं म्हटलं जातं. हा बोधिसत्व आहे. बोधिसत्वाच्या नेहमीच बोधिसत्व अवलोकितेश्वर पद्मपाणीचे असतात, त्यांच्या मुकुटावर नेहमीच तुम्हाला स्तूपाचं अंकन आणि बुद्धाच्या मूर्तीचं अंकन दिसेल. तुम्ही बघितलं तर तुम्हाला तिकडे पण सेम दिसेल, तुम्हाला इकडे पण एखाद्या स्तूपाचं किंवा बुद्धाचं अंकन दिसेल. आता हे बोधिसत्व आहेत, हे बुद्धत्वाच्या फार जवळ आहे. किती जवळ आहे? फार जवळ आहे. पण यांनी शपथ घेतली, जोवर पृथ्वीवर जे दुःख आहे त्याचं समूळ उच्चाटन होत नाही तोवर मी बुद्धत्व प्राप्त करणार नाही, म्हणून ते आपल्या हयातीत भय देतो. इथलं भय स्पष्ट होत नाही कारण चित्र व्हॅनिश झाले. प्लीज मी तुम्हाला वरचं शिल्प सांगतो पुन्हा एकदा. हा, इथे काय आहे सांगा तुम्ही.
एक हत्ती एका माणसाच्या मागे लागलाय आणि तो माणूस बोधिसत्वाकडे अभय मागतोय. बोधिसत्व तथास्तु म्हणतोय, तुला वाचवणार. कळतंय तुम्हाला? याला अष्टभय शिल्प म्हणतात, संकट विमोचन शिल्प. त्याच्यावर जर तुम्ही बघितलं तर हे दोन याचक, हे युगुल, हे दाम्पत्य आहे, एकाच कुटुंबातलं आहे. ते त्यांच्याशी कसली तरी मनधरणी करतायत, काहीतरी याचना करतायत, हात जोडतायत आणि बोधिसत्व त्यांना अभय देतोय.
हात जोडतो.
बोधिसत्व हे पद्मपाणीच आहेत, त्यांच्या हातामध्ये कमळ आहे. तुम्ही बघा इथे पुन्हा एखादा एक हिंस्त्र प्राणी आहे, दिसतोय तुम्हाला?
हा,
हा?
सिंह खाली साप आहे, खाली नाग आहे.
सिंह आहे, खाली नाग
साप होता साप.
नाग.
आहे आणि तो नाग आणि सिंह त्या माणसावर आक्रमण करतायत.
हो,
एक्झॅक्टली तो माणूस कोणाकडे अभय मागतोय? बोधिसत्वाकडे अभय मागतोय आणि बोधिसत्व त्यांना वाचवणार. हा हा जो काही भाव आहे हा प्रत्येक शिल्पामध्ये असा चितारला गेला आहे. लक्षात येतंय? या
हा याचा मिनिंग आहे.
ओके. कुठलाही दगड, कुठलंही शिल्प विदाऊट रेफरन्स नाही. त्या प्रत्येक चित्राला, प्रत्येक शिल्पाला मध्ये हे सगळे बोधिसत्व आहेत, लक्षात घ्या. हा, आणि इकडे याचक मंडळी आहेत. आता ही इथे इथे तुम्हाला कोणतं भय दिसतंय? ऍक्च्युअली इथलं भय प्रॉपर दिसत नाही, व्हॅनिश झालंय, पण तुम्हाला वरचं भय तुम्हाला दिसू शकतं. मागून कोणतरी आक्रमण करतोय आणि ही ही जी काही दाम्पत्य जोडी आहे ती अतिशय घाबरलेल्या अवस्थेत बोधिसत्वांकडे दयेची याचना करते आणि बोधिसत्व त्यांना अभय देत आहेत. हा भाव त्या चित्रात अंकित केला गेलेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर हा माणूस मोठा दांडपट्टा घेऊन मागे लागला त्या माणसाच्या, दिसतोय का तुम्हाला? बरोबर ना? आता तो त्यांना त्यांचा घातच करणार आहे आणि तो माणूस समोर दयेची याचना करतोय बोधिसत्वांकडे आणि इथे बोधिसत्व त्याला अभय देतात. पुन्हा इथे सेम आहे, इथे आग आहे. काय आहे? आग आहे. आगीच्या ज्वाळांपासून माझं रक्षण कर असा त्या चित्रामध्ये भाव आहे आणि बोधिसत्व त्यांचं इथे रक्षण करतोय. समजतंय?
Yes sir.
काय कन्फ्युजन आहे चित्रामध्ये?
किती सुंदर आहे बघा बघण्यासाठी चित्र ते.
आलात?
हो.
कलात्मक आविष्कार.
कलात्मक आविष्कार.
कलात्मक आविष्कार कधी विकसित होतो कोणी सांगू शकेल? मी तुम्हाला मी तुम्हाला मगाशी तो स्तंभ सांगताना सांगितलं होतं, बरोबर ना?
ज्यावेळी आन आन आनंद होत.
आणि तो आनंद व्यक्त करण्याची जर काही पद्धत असेल तर ती कलेपेक्षा जास्त वेगळी नसावी आणि ती कला किंवा कलेतून नाचण्याची आणि जी काही गाण्याची आणि जी काही सांगीतिक परंपरा आहे ही तेव्हापासून कशी विकसित गेली त्याचं हुबेहूब चित्रण तुम्हाला इथे मिळेल. आणि ह्या शिल्पामध्ये फक्त आणि फक्त स्त्रिया आहेत. हे एक विशिष्ट नर्तकीचं शिल्प आहे आणि या शिल्पात जर तुम्ही बघितलं तर बघा तुम्ही याच्यात किती जिवंतपणा आहे.
जेवून घेतो.
ही स्त्री आ वाजून ते सगळं बघते, ही स्त्री सुद्धा आ वाजून इथे काहीतरी वाजवते. तुम्ही बघत तर तिथं नाव कोरलेले आहे.
तबल्यासारखं तबल्यासारखं
ह्याच्यात सगळे इन्स्ट्रुमेंट आहेच.
सारखं हा.
इव्हन ही स्त्री बासुरी वादन करते आणि हिच्या हातामध्ये कदाचित चिपळ्या किंवा टाळ आहे. हा? आणि ही स्त्री परत हे सगळं अवाक होऊन बघते, म्हणजे
हे ढोलक्यासारखं.
हा, वाजवतेच आहे
हा
छोटस हा ते वाद्य.
काहीतरी.
सगळ्याच्या सगळं अवाक होऊन बघणं आणि ते अनुभवणं, हे दगडात कसं कोरायचं ह्याचं ज्ञान वाकाटकांना होतं, म्हणून त्याने हे चित्र इथे इस्टॅब्लिश केलं, कोरलं.
कोरलं.
आणि हे चित्र तुम्हाला महाराष्ट्राच्या कोणत्याही लेणीमध्ये बघायला मिळणार नाही. भाव बघा, तिच्या पायांची पोझिशन बघा, ती किती अलंकृत आहे, ती किती सालस आहे, ती किती कमनीय आहे. हे सगळ्याच्या सगळे भाव जर तुम्हाला कशामध्ये बघायचे असतील तर तुम्हाला लेणी क्रमांक सातच्या शिल्पामध्ये यावं लागतं. हे शिल्प न पाहता जर तुम्ही गेलात तर तुम्ही ही लेणी एका चांगल्या शिल्पाला तुम्ही कायमचं चुकून जाल, असं हे शिल्प आहे. आणि या सगळ्या ज्या काही स्त्रिया आहेत, या पूर्णच्या पूर्ण सात स्त्रिया, या सात स्त्रियांचा जो काही पट आहे ना तो अख्ख्या महाराष्ट्रात त्यासाठी प्रसिद्ध आहे, अख्ख्या जगामध्ये. जानवर आहे ते ॲक्च्युली त्यांची श्री-, श्रीमंती कशी दाखवायची, ऑर्नामेंट्स, गोल्डन ऑर्नामेंट्स किंवा त्या काळात जर मेटल यूज करायचे.